vai, vai, vai. बारा तेरा रुपये तेरा चौदा रुपये चौदा पंद्रह रुपये सत्तर रुपये आठ रुपये एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये बावीस तेवीस रुपये तेवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस सव्वीस रुपये चोवीस सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये रुपये तीस रुपये एकतीस रुपये पस्तीस रुपये तेतीस रुपये तेतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपये पस्तीस छत्तीस रुपये चौतीस रुपये अडतीस रुपये अडचणी एकोणचाळीस रुपये चाळीस रुपये एकचाळीस रुपये एक बेचाळीस रुपये रुपये चौदाचाळीस रुपये पंचाळीस रुपये पंचाळीस पंचाळीस रुपये रुपये सत्तेचाळीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये पंचाळीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये तीस एकतीस रुपये तेहतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपये रुपये अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचा पंचे चार से चार सत्तेचाळ अठ्ठेचाळ झिरो पन्नास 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 रुपये पिंक पेरो पन्नास रुपये पन्नास एका बावन्न रुपयन रुपये चौपन चौपन रुपये चौपन्न रुपये साठ रुपये एकसष्ट सासष्ट रुपये सदुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये एकोणसत्तर रुपये सत्तर रुपये एक्क्याहत्तर रुपये बहात्तर रुपये रुपये चौऱ्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये सत्याहत्तर रुपये अठ्याहत्तर रुपये एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये एकाऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये एकाऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये सत्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये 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 रुपये

त्तर एकाहत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहत्तर अठात्तर एकोणऐशे ऐंशी रुपयाऐशे एकशे रुपये बँशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नऊ एक एकव ब्याण्णव त्र्याण्णव चौरण पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्याण्णव शंभर एकशे पाच एकशे दहा एकशे पंधरा रुपये एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये एकशे पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये एकशे पंचावन रुपये एकशे पंचावन्न रुपये

वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस चौवीस सातसष्ट तीस रुपये तीस एकतीस बत्तीस ते चौतीस रुपये चौतीस पस्तीस छत्तीस रुपये छत्ती छत्तीस रुपये छत्तीस